अधिकारी उन्मत्तपणे त्यांच्याशी बोलतायत. ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या, काय नाहीये, टीव्हीवर दाखवलं खोटं आहे,
प्रभूसाहेब कन्क्लूड करा, खूप वेळ तुमचा.
यांना रोखा, संरक्षण द्या यांच्यापासून मला. हे करण्याची ताकद दादा तुमच्यामध्ये आहे केवळ, पण माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारा. हा अर्थसंकल्प म्हणजे असा आहे, वाजला तर वाजला, म्हणजे गाजरासारखं आहे, वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली.
कन्क्लूड करा.
राजा उदार झाला आणि हाती भोपळा आला. महाराष्ट्र राज्याच्या 24-25च्या अर्थसंकल्प माननीय अर्थमंत्री अजितदादा यांनी या सदनाला सादर केला
हो, हे सिद्धार्थ शिरोळे नाहीत ना.
आणि जवळजवळ आर्थिक वर्षाचा 6,12,000 कोटीचा आकारमान असलेला आणि 20,551 कोटी रुपयाचा महसुली तुटीचा अर्थसंकल्प हा या सदनामध्ये यावर्षी सादर झाला. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प जर आपण पूर्ण पाहिला आणि माननीय अर्थमंत्र्यांनी या अर्थसंकल्पामध्ये ज्या ज्या घोषणा केल्या आहेत त्या घोषणा जर आपण बघितल्या तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये डबल इंजिन सरकारला या महाराष्ट्रामध्ये जे अपयश आलं ते अपयश विधानसभेमध्ये येऊ नये म्हणून जवळजवळ घोषणांचा पाऊस या निवडणुकीमध्ये केला गेला आणि शेतकरी, महिला, विद्यार्थी, तरुणाच्या खात्यात थेट निधी देणारा व सर्वच घटकांवर विविध सवलती आणि अनुदानाच्या योजनांचा वर्षाव करणारा असा अर्थसंकल्प आहे. आणि हा अर्थसंकल्प म्हणजे केवळ मृगजळ आहे आणि हे मृगजळ हाती केव्हा लागणार हा खरा महाराष्ट्राच्या जनतेसमोरचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प जेव्हा आम्ही पडताळत होतो तेव्हा बजेट पुस्तकामध्ये जर आपण बघितलं असेल तर महसुली जमा जी आहे ती 4,99,462 कोटी रुपये आहे. महसुली खर्च किती आहे अध्यक्ष महोदय? महसुली खर्च 5,19,513 कोटी रुपये. म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं तर महसुली तूट ही जवळजवळ 20,051 कोटीची या ठिकाणी दाखवलेली आहे. म्हणजे 20,00,051 कोटीची महसुली तूट दाखवलेली आहे. आणि त्यामुळे भांडवली खर्च जो आहे तो जवळजवळ या ठिकाणी 92,797 कोटीचा आहे आणि एकूण बजेट जे आहे ते 6,12,293 कोटीचं जरी असलं तरी राजकोषीय तूट ही 1,10,355 कोटीची आहे. अध्यक्ष महोदय, मी बोलत नाही, जे आहे बजेटचं पुस्तक सांगतंय आणि त्यामुळे हा सगळा तुटीचा अर्थसंकल्प आणि यासाठी लागणारा निधी जो आहे हे सरकार कसं उभं करणार आहे हा खरा आमच्या समोरचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, बजेटच्या पूर्वी महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल आला आणि त्या आर्थिक पाहणी अहवालाबरोबर आपण जर बघितलं तर तिजोरीत खडखडाट आणि घोषणाचा गडगडाट अशी परिस्थिती या सगळ्या बजेटच्या निमित्ताने मला बघायला मिळाली. गतवर्षीचं कर्ज रकमेपेक्षा तब्बल 16.5% वाढवून ते 7 लाख कोटी रुपयापेक्षा अधिक झालं आहे, हे सत्य आहे.
कर्ज सकल उत्पन्नाच्या तुलनेने 18.35% गेलेलं आहे आणि अर्थविकासाचा वेग 7.6% आहे. आणि त्यामुळे हे जे राज्य आहे हे कुठेतरी दिवाळखोरीकडे चाललेलं आहे, अशा पद्धतीची स्थिती या राज्याची आहे. आणि त्यामुळे माननीय अर्थमंत्र्यांनी घोषणांचा पाऊस जरी या बजेटमध्ये केला असला तरी देखील अनेक गोष्टीच्या त्रुटी या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, मार्च 2023 अखेरपर्यंत राज्यावर 6,49,699 कोटी इतकं कर्ज अपेक्षित असताना मार्च 2024 अखेर राज्यातील कर्ज 7,11,278 कोटी रुपये इतकी वाढ झाली असून कर्जाचं हे प्रमाण स्थूल राज्य उत्पन्नाच्या 25% इतकं आहे. याशिवाय राज्यातील कर्जात 16.5% इतकी वाढ झालेली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रावर वर्षनिहाय कर्ज किती आहे? तर 19-20 मध्ये 4,51,00,117 कोटीचं कर्ज आहे. 20-21 मध्ये 5,00,00,19,086 रुपयाचं कर्ज, 86 लाखाचं कर्ज आहे. 21-22 मध्ये 5,000,76,868 आहे. आणि जर आपण 23-24 बघितलं तर 7,000,11,268 कोटी रुपयाचं कर्ज आहे. आणि 24-25 मध्ये ते वाढून आता जर आपण बघितलं तर 7,000,82,00,991 कोटीचं कर्ज या ठिकाणी आहे.
नाव नाही घ्यायचं दिलंय. हां, कालचे संपल्यावर मग अगदी कालचे संपवून मग आज घ्यायचे.
आणि त्यामुळे हो, मी 7 लाख कोटी बोललो नाही, ते मला डिस्टर्ब करतात. मला वाटलं मी चुकीचं बोललो की काय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, इतकं कर्ज जे या संपूर्ण महाराष्ट्रावरती असताना आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अर्थसंकल्प जो जाहीर करण्यात आला त्याच्यामध्ये ज्या काही योजनांचा पाऊस या ठिकाणी अर्थसंकल्पात दाखवला गेलाय त्याची अंमलबजावणी कशी होणार आहे हा खरा आमच्या समोरचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, खटाखट झाली तर आम्ही स्वागत करू. या राज्यातील जनतेला, सर्वसामान्य जनतेला जर मिळत असेल आणि मान्य अर्थमंत्री महोदय या ठिकाणी आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या सभागृहात मी सांगतो की अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर विरोधी पक्षाचा कोण भेटलं त्यांना माहीत नाही, पण मी त्यांना लॉबीमध्ये भेटलो आणि त्यांना सांगितलं की अर्थसंकल्प आपण चांगला सादर केलाय, पण त्याची अंमलबजावणी जी आहे ती जर खऱ्या अर्थाने झाली तर महाराष्ट्र जनतेला याचा फायदा होईल. आणि म्हणून कशाला जे आहे ते उघड आहे, त्यात कशाला जे आहे ते उघड आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगायचं आहे की या अर्थसंकल्पामध्ये अनेक घोषणा या सरकारने केल्या. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आकडेवारीमध्ये जास्त मी जाणार नाहीये, परंतु आज जे आपण बघतोय की या अर्थसंकल्पामध्ये अनेक पद्धतीच्या योजना या सरकारने जाहीर केल्या. लाडली बहीण ही योजना आपण जाहीर केली, त्याचं स्वागत आपण केलं, महाराष्ट्राने केलं. पण दादा, माझी आपल्याला विनंती आहे की आपण लाडली बहीण योजना सादर केली, या ठिकाणी महाराष्ट्र जनतेला दिली, त्याच्यामध्ये आज काही अनेक त्रुटी आहेत. त्या त्रुटीमध्ये आणखी एक त्रुट अशी आहे की काही मंडळी आम्हाला तर विचारू लागलेली आहेत की आमचं आधार कार्ड गावाकडे आहे, आमचं मतदार यादीतलं नाव गावाकडे आहे, बँक अकाउंट गावाकडे आहे, आम्ही मुंबईत राहतो, तर आम्हाला या योजनेचा फायदा मुंबईमध्ये होणार का? अरे मी प्रश्न विचारतो ना, सांगतील ना. तर ते त्यामुळे अनेक लोकांना संभ्रम आहे. तुम्हाला इथे बसायला नाही मिळालं म्हणून ते दुःख आहे, म्हणून ते मध्ये मध्ये बोलतात. बसा तिकडे, तुम्ही बसा.
प्रभूसाहेब इकडे माझ्याकडे बघून बोला.
पावसाळी अधिवेशनानंतर संधी येईल.
प्रभूसाहेब, प्रभूसाहेब माझ्याकडे बघून बोला आपण. हा,
अध्यक्ष महोदय, ही योजना खूप चांगली आहे.
सदस्यांना विनंती आहे खाली बसून बोलू नये.
अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलताना माननीय मुख्यमंत्री या सभागृहामध्ये बोलले की या योजनेमध्ये जे जे कोण अडचण निर्माण करतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली जाते. मग कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, तलाठी असतील, म्हणजे ते युक्रेनच्या युद्धापर्यंत गेले होते ते माननीय मुख्यमंत्री राज्यपालांच्या अभिभाषणावर. रेकॉर्ड काढून बघा, मी कोणाबद्दल वाईट बोलत नाही, रेकॉर्ड काढून बघा. आणि अध्यक्ष महोदय, मला काय म्हणायचंय की माननीय दादा या ठिकाणी आहेत, आपण 1,500 रुपये लाडकी बहीणसाठी आपण दिले. माझी विनंती अशी आहे की ही योजना जी आहे ती ऑनलाईन शासकीय कार्यालयातूनच झाली पाहिजे. आज काय झालंय की राजकीय पक्षांच्या कार्यालयामध्ये ऑनलाईन नोंदी सुरू झालेल्या आहेत, ऑनलाईन नोंदी सुरू झालेल्या आहेत. ही योजना सरकारची आहे की खाजगी पक्षाची आहे हे नेमकं कळायला मार्ग नाहीये. आणि मग अध्यक्ष महोदय, मग घरातून ऑनलाईन केलं तरी देखील ते मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था करा, अशा पद्धतीची व्यवस्था करा. माननीय अर्थमंत्री महोदय, घोषणा करा की एखाद्या गृहिणीने कोणाच्या तरी शेजाऱ्याच्या फोनवरून ऑनलाईन या योजनेसाठी जर सगळी कागदपत्र पाठवली तर ती देखील मंजूर झाली पाहिजे. तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य आमच्या बहिणीला न्याय दिला असं होईल. हो, तसं नाहीये, जे वास्तवात तुम्ही म्हणताय ना तसं होत नाहीये, म्हणून ते इकडे बोलायला लागतं.
कन्क्लूड करा प्रभूसाहेब, प्रभूसाहेब कन्क्लूड करा. प्रभूसाहेब इकडे माझ्याकडे बघा. प्रभूसाहेब माझ्याकडे बघून बोला आपण.
अध्यक्ष महोदय, माझी आणखी एक विनंती अशी आहे, माझी आणखी विनंती अशी आहे की योजना अतिशय चांगली आहे, महिलांना याचा फायदा होणार आहे, केंद्रावरती रीग लागलेली आहे, महिला भगिनी आमच्या त्या ठिकाणी चालल्या आहेत, फॉर्म भरण्यासाठी तिकडे झुंबड उडालेली आहेत, अधिकारी उन्मत्तपणे त्यांच्याशी बोलतायत. ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या काय नाहीये, टीव्हीवर दाखवलं खोटं आहे,
प्रभूसाहेब कन्क्लूड करा. खूप वेळ झाला तुमचा.
यांना रोखा, संरक्षण द्या यांच्यापासून मला. अध्यक्ष महोदय, माझी फक्त एक सर्वसामान्य नागरिक म्हणून जी काय शंका माझ्या मनामध्ये आहे ती अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी दूर करावी. 2014 मध्ये या गृहिणीने जर आपलं स्वतःच्या घरातलं सामान जर भरलं तर त्याला त्यावेळेला जर बघितलं त्यावेळेचे दर तांदूळ, तूरडाळ, गहू, तेल, साखर, काडीपेटी, मीठ, शेंगदाणे, चणाडाळ ह्या ज्या वस्तू लागतात सर्वसाधारण गृहिणीला, ते जर खरेदी केले त्यावेळेचे जर भाव आपण बघितले तर जवळजवळ 2-2,500 रुपये खर्च यायचा. आज 2024 मध्ये हेच जे दर आहेत ते एवढे वाढलेले आहेत की ते एवढंच सामान म्हणजे 9 जिन्नस जे लागतात नित्योपयोगी ते जर आपण वाण्याकडनं भरले तर जवळजवळ 4025 रुपये लागतात. दादा माझी विनंती आहे की 1500 कशाला, आपण डायरेक्ट 5000 रुपये द्या ना, 5000 रुपये द्या, जेणेकरून या गृहिणीला तिच्या घरातलं जो किराणा आहे तो भरता येईल आणि खऱ्या अर्थाने अंतःकरणापासून सरकारला आशीर्वाद देईल ती. हे करण्याची ताकद दादा तुमच्यामध्ये आहे केवळ. पण माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारा, उत्तराच्या भाषणामध्ये घोषणा करा की लाडली बहिणीसाठी सर्वसाधारणपणे जो किराणा लागतो तेवढे पैसे या सरकारने या ठिकाणी जाहीर करते, आणखी पैसे वाढवू बजेटची का कशासाठी का चला ओ बोलू दे मला.
प्रभू साहेब कन्क्लूड करा. बोलणाऱ्यांची सदस्यांची संख्या खूप आहे.
अध्यक्ष महोदय, मला एवढंच म्हणायचं आहे की याचे 1,500ची अजून तुम्ही पैसे वाढवा, जेणेकरून त्या महिला भगिनीला 1,500 पेक्षा आपल्या घरातला किराणा भरण्यासाठी सरकारकडे पैसे आले त्याचा त्याला आधार मिळेल. अध्यक्ष महोदय, या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण बघितलं तर हा सरसकट द्या ना, सरसकट 5,000 रुपये द्या. अध्यक्ष महोदय,
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा प्रभू साहेब.
हा नाही ना, थोडं थोडं बाकी आहे, थांबा, एवढं लवकर कन्क्लूड नाही होतो, तर उभा राहिलो मी.
नाही नाही, संपवा संपवा, खूप आहेत सदस्य अजून बोलणार.
अध्यक्ष महोदय, आणखी एक योजना दादा,
सगळ्या सदस्यांना संधी मिळावी.
आणखी एक योजना तुम्ही या अर्थसंकल्पामध्ये ज्याची घोषणा केली त्याचं देखील खूप मोठं शेतकऱ्यांना समाधान मिळालं की शेतकऱ्याप्रमाणे आपण शेतीचे ज्याचे 7 हॉर्स पॉवरचे पंप आहेत किंवा त्या खालचे जे पंप आहेत तसे 44 लाख जे काय पंप आहेत त्यांना वीज बिल आपण माफ केलं. म्हणजे या पुढचं वीज बिल माफ करणार आहे. वीज बिल आपण माफ केलं, याच्या पुढचं करणार आपण थकबाकी माफ करा ना. त्या जर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी बोललो असो तर त्याच्या एक पाऊल पुढे जाऊन तुम्ही शेतकऱ्याचं वीज बिल माफ करून टाका, कोरा करून टाका, जेणेकरून या शेतकऱ्याला फार मोठा दिलासा मिळेल असं देखील मला वाटतं. म्हणून सरकार म्हणून हा निर्णय घ्या. सर
चला कन्क्लूड करा.
दादा, तुम्ही 10 वेळा अर्थसंकल्प सादर केलाय, त्याची पोटदुखी यांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे मी तुमचं कौतुक करतोय आणि तुम्हाला सूचना करतोय आणि कदाचित तुम्ही घोषणा करून शेतकऱ्यांना द्याल अशी त्यांना भीती वाटते, म्हणून हे मला डिस्टर्ब करतात, म्हणून हे डिस्टर्ब करतात मला.
अध्यक्ष महोदय, आणि म्हणून दादा माझी विनंती आहे की शेतकऱ्यांना तुम्ही एवढं केलं, त्यांना वीज बिल माफ करणार आहात, थकबाकी माफ करणार आहात. अजून एक माझी विनंती अशी आहे की शेतकऱ्यांसाठी तुम्ही जसं केलं तसं नागरी भागात राहणारे आमचे जी गरीब लोक आहेत, अल्प उत्पन्न गटातली लोक, त्यांना आपण दिल्लीच्या धर्तीवरती 300 युनिट इलेक्ट्रिकचं माफ करा ना, 300 युनिट माफ करा. ती देखील लोक लाडली बहिणीप्रमाणे शेतकऱ्याप्रमाणे नागरी शहरात राहणारे लोक आपल्या सरकारला दुवा देतील आणि सांगतील की आपण खूप चांगलं काम करताय, हे देखील आमच्या नशिबी आलंय की आमच्या इलेक्ट्रिक बिलातले 300 युनिट आपण माफ केले, त्यामुळे हा देखील आमचा सरसकट जो काय खर्च आहे तो कमी झाला आहे, सरकारने स्वीकारलेला आहे. म्हणून हे सरकार जे आहे डबल इंजिनचं, हे खूप चांगलं सरकार आहे. ही घोषणा आपण करा, हे महाराष्ट्र जनतेला आवश्यक आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये जे आहे सर्वसामान्य नागरी भागातल्या, ते मी आपल्यासमोर बोलतोय.
प्रभू साहेब कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये मला असं वाटलं होतं की मुंबईसाठी दादा काहीतरी घोषणा करतील, पण मुंबई नाही, ठाणा नाही, नाशिक नाही, संभाजीनगर नाही, जी शहर आहेत त्या शहरी भागासाठी आपण कोणतीही घोषणा केलेली नाही. माझी
देतो. मुंबई शहरातलं डिझेल 2 रुपयाने या अर्थसंकल्पात कमी केलं, पेट्रोल कमी केलं 65 पैशाने, त्याचं कौतुक करा ना. आणि असं आपण अभ्यासपूर्ण बोलताय पण
प्रभू साहेब संपवा. प्रभू
मी सन्मान्य सदस्य
चुकीचं बोलू नका.
साहेब कन्क्लूड करा, आपण कन्क्लूड करा,
भातखळकर साहेबांनी सांगितलं की डिझेलचे आणि पेट्रोलचे पैसे कमी केले, ठीक आहे, ते अभिनंदनास पात्र आहे. पण आणखी एक अभिनंदन घ्या की या शहरी भागातला शेतकऱ्यांप्रमाणे केंद्राच्या धर्ती म्हणजे दिल्लीच्या धर्तीवर 300 युनिट आपण कमी करा, पैसे माफ करा, आणखी एक गोष्ट करा ना, त्याचं पण आम्ही अभिनंदन करतो, त्याचंही आम्ही अभिनंदन करतो, अंतःकरणापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्लम आहे.
कन्क्लूड करा.
अर्थसंकल्पामध्ये आम्हाला अपेक्षित काय होतं, मोठ्या प्रमाणामध्ये स्लम आहे, 65% स्लम आहे. काल आपण लक्षवेधी या ठिकाणी घेतली, या लक्षवेधीमध्ये सत्ता पक्षाचे आमचे सगळे आमदार या लक्षवेधीबाबत आणि सर्वसामान्य न्याय देण्याबाबत एनेक्शर 2 बाबत या ठिकाणी भांडत होते, मंत्री महोदयाशी झगडत होते. आमचं म्हणणं असं आहे की अनेक असे जे SRAचे ज्या काही योजना आहेत त्या आज का आखडल्यात एनेक्शर 2 मध्ये, की काही ठिकाणी खालीच्या मजल्यावर आणि वरच्या मजल्यावर देखील ज्यांच्याकडे लाईट बिल आहे, ज्यांच्याकडे मतदार यादीमध्ये नाव आहे, ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे, अशी लोकं राहतात आणि यांना देखील या संपूर्ण याच्यामध्ये सामावून घेतलं तर या योजना लवकर होऊ शकतील.
हा
याचं एक अशासकीय बिल या सदनासमोर होतं, ते मला मागे घ्यायला लावलं. मला असं वाटलं की हे डबल इंजिनचं सरकार जे आहे, माननीय अर्थमंत्री दादा यावेळेला या वेळेला आपल्याला या अर्थसंकल्पामध्ये शासनाच्या वतीने 1+1 मान्य आहे सरकारला आणि 1+1 मध्ये असणाऱ्या सगळ्या घरांना SRA लागू होईल अशी घोषणा करतील, पण ते देखील मुंबईकरांसाठी आपण केलं नाही. आणि किमान आमची अपेक्षा आहे की उत्तरामध्ये देखील मुंबईकरांना काहीतरी देण्यासाठी आणि या झोपडपट्टी भागात राहणाऱ्या नागरिकांना दिलासा देऊन SRAची स्कीम चांगली करण्यासाठी, त्यांचं राहणीमान सुधारण्यासाठी, इमारतीत जाण्यासाठी आपण 1+1 ची योजना जी आहे ती सरकारने मान्य करावी. आणि खऱ्या अर्थाने या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये अनेक आकडेवारीचे उदाहरण आम्ही देऊ शकतो, कसं काय मृगजळ आहे हे सांगू शकतो, अनेक योजनांच्या घोषणा या ठिकाणी केलेल्या आहेत, अनेक योजना कितपत पूर्ण होणार आहे हा खरा आमच्या समोरचा प्रश्न आहे. तरी देखील हा अर्थसंकल्प म्हणजे असा आहे, वाजला तर वाजला म्हणजे गाजरासारखं आहे, वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली. आणि कसं आहे की या घोषणा ज्या मोठ्या पद्धतीने आपण केलेल्या आहेत, ज्या मोठ्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे, संपवतो. शेवटचं वाक्य एवढंच आहे की राजा उदार झाला, राजा उदार झाला आणि हाती भोपळा आला, एवढं मात्र महाराष्ट्र जनतेच्या हाती येऊ नये, एवढंच या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि थांबतो.
संपवा, संपवा, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
धन्यवाद.